डाळ बनवण्याची एक वेगळी आणि अनोखी पद्धत आज तुमच्याबरोबर शेअर करते. अशा पद्धतीनं डाळ एकदा नक्की करून बघा, खूप स्वादिष्ट खुशबूदार डाळ होते. पोट तर भरेलच पण मन भरणार नाही, सारखी सारखी खावीशी वाटेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला सहज पाहता येतील. अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि डाळ किती बनवायची त्यानुसार डाळीचं प्रमाण घ्या. तर अगोदर ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. चांगली दोन तीन वेळा डाळ स्वच्छ मी अगोदर धुवून घेते. तर इथे लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतली मी, हे बारीक करून घ्यायचे. धुतलेली डाळ कुकरमध्ये काढून घेते. यामध्ये लगेचच पाणी नाही घालायचं, तर अगोदर काय करायचं आहे, दोन चमचे यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर डाळ मिक्स करून घ्यायची, त्यामुळे डाळ पटकन शिजते पण. आणि नंतर आता गॅसवरती ठेवायचं आहे कुकर. त्यानंतर यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. एक प्लेट भरून कांदा चिरून घेतला होता. त्यानंतर चिरलेला टोमॅटोसुद्धा एक प्लेटभर आहे. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं हे मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. थोडा वेळ डाळ परतल्यानंतर यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. डाळीला छान असा खमंगपणा येण्यासाठी धने जिरे पूड एक चमचाभर यामध्ये घालायचे आणि लगेचच थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं हे चांगलं. अजून बघा यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. आता यामध्ये घालायचे आहे हिरवी मिरचीचं वाटण, म्हणजे हिरवी मिरची आलं लसूण बारीक केलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि चांगलं हे दोन मिनिट आता परतून घ्यायचं आहे. बरेचसे प्रकार आहेत डाळ बनवण्याचे, वेगवेगळ्या पद्धतीने डाळ बनवली जाते, पण अशा पद्धतीने एकदा डाळ नक्की बनवा, खरंच सर्वांना खूप आवडेल. अगदी थोडा वेळ हे परतल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे हिंग, थोडंसं एक चिमटभर हिंग घालते. कोणतीही डाळ आपण बनवू द्या बघा, हिंग हे आलंच, कारण की हिंगाशिवाय डाळीला टेस्ट नाही, तर खूप छान स्वाद येतो, त्यामुळे हिंग हे नक्की घालायचे. त्यानंतर आता खडे मसाले घालायचे आहेत. इथं तेजपत्ता घेतलेला आहे, तेजपत्तासुद्धा यामध्ये घातला. त्यानंतर लवंग घेतलेत चार आणि आता चार काळी मिरी घ्यायची आहेत, त्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये बघा अगोदरच खडे मसाले घातलेत आणि जेव्हा आता डाळ शिजते ना याचा स्वाद त्या डाळीमध्ये उतरतो आणि एवढी खमंग टेस्टी डाळ लागते. तर आता छान असं भाजून झालेलं आहे, तर यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ शिजेल एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि नेहमीच आपण जसं वरण किंवा डाळ बनवतो त्या पद्धतीने अशी डाळ एकदम शिजवून अशी गाळा नाही करायची, फक्त कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या पाहिजेत.
शिजलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर खरंच त्याची चवसुद्धा बदलते. जराशी वेगळ्या पद्धतीने आजची डाळ आहे आणि अशा पद्धतीने बघा शिजवून घेतले. तेल टाकून भाजल्यामुळे पटकन डाळ शिजली आणि जास्त पण भाजली नव्हती, एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवून हे नुसतं परतत राहिले होते मी. तर आता हे थोडीशी बारीक करून घ्यायची डाळ, एकदम जास्त मऊ अशी बारीक करायची नाहीये. तर इथे कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर तेल. तेल घालण्याऐवजी जर एक चमचाभर तूप घातलं ना तर डाळीची टेस्ट अजूनच वाढते, पण मी इथे गोडं तेल घातलेलं आहे एक चमचाभर. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा छान फुलले की इथे बघा लसूण चिरून घेतला होता मी, एक चमचाभर चिरलेला लसूण घालायचा आणि थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. डाळ शिजवताना त्यामध्ये मिरची तर घातलेलीच आहे, पण आता इथं दोन मी सुक्या मिरच्या घेतलेत आणि ह्या तेलामध्ये घालायच्या, याचा वेगळाच स्वाद येतो, एक खमंग अशी टेस्ट उतरते डाळीमध्ये, त्यामुळे अशी मधून कट करून मिरची यामध्ये घातले आणि थोडीशी परतून घ्यायची. थोडीशी हिंग पावडर घातली आणि त्यानंतर ही जी आपण डाळ शिजवून घेतली होती शिजलेली डाळ यामध्ये घालायची आहे. एकदम छान असा तडका बसलाय, खमंग असा फोडणीचा वास यायला लागलाय. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. टोमॅटो घातल्यामुळे याला कलरसुद्धा किती छान आलाय डाळीला. तर अशा पद्धतीने बघा, जास्त पण पातळ नाही बनवायची आणि जास्त पण घट्ट नाही. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चला तर मग पटकन एक सबस्क्राईब तो बनत आहे, कारण तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मीठ घालायचं आहे आता यामध्ये चवीनुसार आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची, मंद आचेवरती डाळ अगदी एक दोन मिनिट चांगली उकळून द्यायची आहे. एकदम छान मस्त अशी डाळीला उकळी आली. पुन्हा एकदा चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायची डाळ आणि बघा थोडासा अजून घट्टपणा याला आलेला आहे डाळीला. तर आता गॅस मी बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये घालायची आहे कच्ची कोथिंबीर. डाळ बनवताना फोडणीमध्ये कोथिंबीर न घालता अशी वरूनच कच्ची कोथिंबीर मी घालते, खरंच खूप छान टेस्ट येते यामुळे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.